Vaishalis रेसिपीमध्ये आज आपण कुरकुरीत मस्त असे ब्रेड रोल्स बनवतोय. तर हे ब्रेड रोल करण्यासाठी इथे मी 4 ते 5 छोट्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेत. वजनामध्ये हे साधारण 200 ग्रॅम आहेत. तर हे आता आपल्याला हाताने छान चुरून घ्यायचेत. फार याचा लगदा करायचा नाही, जसं जमेल तसं हाताने चुरून घ्यायचंय किंवा तुमच्याकडे जर मॅशर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. फार जर आपण या बटाट्याला बारीक करून घेतलं तर याला चिकटपणा येतो. मीडियम फ्लेमवर कुकरच्या 3 शिट्ट्यामध्ये हे बटाटे छान उकडले जातात. तर इथे मी आता व्यवस्थित हे चुरून घेतलेत, एवढेच बारीक करायचेत. यामध्ये आता कांदा घालूया. तर एक मोठा कांदा घेऊन मी त्याला बारीक चिरून घेतलंय. 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. भरपूर कोथिंबीर घालूया. 1.5 चमचा धणे जिरे पूड, 1 चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलंय. चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे सगळं आता हाताने छान मिक्स करून घेऊया. तर हलक्या हाताने मिक्स करायचंय, फार दाबून करायचं नाही, म्हणजे मग मिश्रण सैल होत नाही. तर आता पाहिजे तसं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याचे रोल्स तयार करून घेऊया. तर हातावर हे मिश्रण घेऊन त्याला लांबट आकार देऊन घ्यायचा. तर इथे मी अशा पद्धतीने करून घेतलंय, किंवा हे मिश्रण घेऊन त्याला आधी गोल आकार द्यायचा आणि मग त्याचा रोल करायचा. तर इथे मी काही आता सध्यापुरते बनवून घेतलेत. आता काही ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत. तर याचा जो साईडचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर सुरीने आता कट करून घेऊया. जितकी ब्रेडची साईज मोठी असेल तेवढा हा ब्रेड रोल मोठा तयार होतो. तर मी मीडियम साईजचा ब्रेड घेतला आहे. अशा पद्धतीने एकावर एक 2 ब्रेड ठेवून सुद्धा तुम्ही याच्या साईड कट करून घेऊ शकता. मी सध्यापुरत्या 5 ते 6 ब्रेड कट करून घेतले आहेत. हे जे आता साईडचं आहे याचे तुम्ही ब्रेड क्रम्स बनवू शकता. याला तव्यावर थोडंसं भाजून घ्यायचं, थंड झाल्यानंतर मिक्सरमधून फिरून घ्यायचं, छान ब्रेड क्रम्स तयार होतात. इथे मी आता एका प्लेटमध्ये पाणी घेतलंय, यामध्ये ही ब्रेड बुडवायची आणि लगेच काढून घ्यायची. फार वेळ याला पाण्यामध्ये ठेवायचं नाही. फार जर ही ओली झाली तर मग हे ब्रेड रोल्स तेलकट तयार होतात. दाबून पिळून घ्यायचं आणि मग यामध्ये हा जो आपण बटाट्याचा रोल तयार करून घेतलाय तो ठेवायचा आणि सगळ्या बाजूने याला चांगलं पॅक करून घ्यायचं. साईडने चांगलं बंद करायचं. हवं तर तिथे थोडंसं पाणी लावायचं म्हणजे व्यवस्थित पॅक होतं.
तर व्यवस्थित सगळीकडून मी याला बंद करून घेतलंय. तर मस्त असा ब्रेड रोल तयार झाला आहे. आणि फार पातळ ब्रेड असेल तर त्याला असं हातानेच पाणी लावून घ्यायचं आणि साईड फक्त पाण्यात बुडवून घ्यायचे, याला आकार देऊन घ्यायचा. तर असं ब्रेडला थोडंसं पाणी लावून सुद्धा हा रोल बनवून घेता येतो. तर इथे सध्यापुरते मी काही बनवून घेतलेत. हे असेच आता आपल्याला अर्धा तास बाजूला ठेवायचेत. थोडेसे कोरडे झाल्यानंतर तळून घेतले म्हणजे मग अजिबात तेल पीत नाहीत. तर एखाद्या पार्टीसाठी किंवा पाहुणे येणार असतील, एखादा समारंभ असेल तर तुम्ही हे आधीच बनवून ठेवू शकता आणि वेळेवर मग पटकन तळून घेता येतात. तर आता अर्धा तास झालेला आहे. तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग यामध्ये अलगद हाताने हे सोडायचे आणि सोडल्यानंतर थोड्या वेळ याला अजिबात हात लावायचा नाही. गॅसची फ्लेम मीडियमवर करायची आणि थोडेसे हे वर आले की मग पलटून घ्यायचेत. अधूनमधून उलटसुलट करायचं म्हणजे छान याला रंग येतो. तर आता मस्त असे सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झालेले नाहीत. अशाच पद्धतीने आता बाकीचे पण तळून घ्यायचेत. तर सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियमवर करायची आणि उलटसुलट करून याला तळून घ्यायचंय. सॉस सोबत खाऊ शकता किंवा अगदी नुसते खायला सुद्धा मस्त लागतात. तर अवश्य बनवून पहा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.